सगळं हिरवच आहे इकडं नाही? हा, हे काय आहे?
हे गवत आहे.
ते गिन्नी काय?
गिन्नी गवत.
हा.
हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला ताईंनो, सुंदर अशा दिवसाची सुंदर अशी सुरुवात झाली आहे आणि आज सकाळ सकाळ मनी प्लांट अचानक म्हणजे अचानक नाही, दोन दिवसापासून थोडासा कोमजल्यागतच होता तो आणि त्याची सगळे मुळं उघडे पडले. म्हणजे जसं तो नर्सरीमधनं आम्ही आणला होता तसं तो तेच जे कंपोस्ट खत वगैरे होतं ना, त्यांची नर्सरीमधनंच जी माती वगैरे काढून येते तसाच त्याच्यामध्ये ठेवला होता. तर तो अचानक सुकल्यासारखा दि दिसला, मुळं त्याचे सेपरेट झाले होते त्या मातीपासनं. तर मी त्याला काढून म्हणजे उचलला तर तो एकदम हातात आला. तर म्हटलं याला पाण्यामध्ये ठेवावं आणि ती कुंडीतली सगळी माती ठेवून काढून देऊन त्याच्यात दुसरी माती ठेवून शिफ्ट करावं. तर मी याला आता सध्या पाण्यामध्ये ठेवलाय, बघू काय होतं. दोन दिवस जर पाण्यामध्ये चांगला राहिला तर मग नंतर मी याला याच्यामध्ये शिफ्ट करून टाकीन मातीच्या कुंडीमध्ये. खरं तर ना झाडांची आदनमधनं माती बदलणं खूप गरजेचं असतं, पण याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष झाल्या कारणाने तो असा झालाय. तर चला ठीक आहे, आला तर ठीक आहे, नाहीतर परत नर्सरीमधनं आणीन. आणि याच्या ज्या चांगल्या चांगल्या ब्रांचेस आहेत त्या कट करून लावल्या तरी पण हा मनी प्लांट ग्रो करतो चांगला, पाण्यामध्ये करतो, मातीमध्ये करतो. तर चला आमच्या स्वाती अक्काला इथं चहा ठेवायचं काम चाललंय, कारण चहा पिल्याशिवाय तिच्या दिवसाची सुरुवात होत सुरुवात होत नाही. चांगली चहाला सुकलेली एवढ्यात, तर कधी कधी म्हणते तुझ्याच हातचा प्यायचा, तर त्याच्यामुळे इथे मी चहा ठेवते आता तिच्यासाठी. आणि दोन दिवस ताईंनो व्हिडिओ आले नाही, इतका कामाचा लोड होता, इतका कामाचा लोड होता की बिलकुल अजिबात मोबाईल हातात घ्यायला सुद्धा वेळ म्हणजे जमलं नाही. खूप सारा म्हणजे एक मेंटली पण माणूस व्हिडिओ घ्यायला चांगलं म्हणजे फ्रेश हॅपी असलं ना की मग व्हिडिओ घ्यायला पण मूड येतो, व्हिडिओत बोलायला पण मूड येतो. आणि कुठलंही काम व्हिडिओ घेऊन करायचं म्हणलं का त्या गोष्टीला सुद्धा एक एनर्जी आणि मूड पाहिजे. तर ते दोन तीन दिवस कामाचा इतका प्रेशर होता ना, त्याच्यामुळं बिलकुल जमलं नाही व्हिडिओ घ्यायला. आणि तर चला आज आहे अक्कांचा महिना आणि जसं की घरात कोणी वारल्याच्या नंतर आपण एक महिने वय महिने महिने वळवतो असं ब्राह्मण काकांनी सांगितलेलं असतं. ते चांगलं असतं आपल्या घरासाठी, पितृदोष वगैरे लागत नाही. तर मग ती सकाळी इथं तयारी चाललेली आहे माझी. आता दरच महिन्याला काय बनवायचं तर अक्कांच्या आवडीचा एक पदार्थ बनवला जातो. तर मग आता आज म्हणलं पनीरची भाजी बनवावी. खरं तर आज नॉनव्हेज बनवायचं होतं, पण गावामध्ये आमच्या सप्ताह चालू आहे, मग ते सप्ताह संपल्याशिवाय बनवता येणार नाही. तर आज म्हणलं मग व्हेजमध्ये पनीरची भाजी वगैरे काहीतरी बनवावी, डाळ भात, पनीरची भाजी, श्रीखंड, थोडंसं जिलेबी वगैरे.
बाहेरून स्वीट पण आणलेलं आहे, तर मग तेच बनवावं म्हटलं. तर काही ताईंना वाटतं की आम्ही नॉनव्हेज खात नाही, तर खातो ताई नॉनव्हेज, पण असं एवढं जास्त बनवलं जात नाही. तुमचे दाजी जर घरी एखाद्या वेळेस जेवायला येणार असले तर त्यावेळेस. आणि नॉनव्हेज खायला आम्हाला सगळ्यांना चुलीवरच आवडतं. आमच्या घरात जर बनलं तर बाहेर चुलीवरच, म्हणजे खूप रेअरली घरात बनतं, नाही तर बाहेरच चुलीवरती बनतं, बाहेरच खातात, बाहेरच भांडे ठेवतात, विषय कट घासून घुसून घरामध्ये. पण आता एवढ्यामध्ये काय आहे, कामाच्या लोडमुळे लोडामुळे ना मेन मीन्स आम्ही पण बाहेर चुलीवरती स्वयंपाक एवढा केला नाही. आणि आमचे छोटे फौजी आले ना राजू, की मग आम्ही फिश वगैरे असं चुलीवरती बाहेर चिकन वगैरे बनवत असतो, मस्त मस्त वेगळे वेगळे प्रकार, ग्रिलचं कुठं काय कुठं काय फ्राय वगैरे. तर ते आल्याच्या नंतर थोडंसं होतं कंटिन्यू. बाकी कुणी पाहुणे रावळे जर संध्याकाळची वेळ यायचे असले तर मग त्यावेळेस शक्यतो पाहुणे रावळे कोण मुक्कामाला येतं, आमच्या नंदमावशी येतात आले तर, आणि माझी मम्मी वगैरे कधीतरी आली ती तर, तर मग ते जर आले तर त्यावेळेस एक चुलीवर बाहेर होतं. नाहीतर मग आम्ही जर दोघी कधी अचानक खायचा मूड बांधला बिर्याणी वगैरे, तर घरामध्ये बिर्याणी फ बनती फक्त शिट्ट्या देऊन पटकन. बाकीचं शक्यतो म्हणजे एक ऐंशी टक्के आमचा नॉनव्हेजचा स्वयंपाक बाहेरच असतो, ज्या ज्या वेळेस होतो त्या त्यावेळेस. आणि आता तुमचे दाजी कामानिमित्त सारखे बाहेर असतात, कधी येतात कधी लेट येतात, कधी जेवायला येतात, तर त्याच्यामुळं मग ते थोडंसं असं एवढं जास्त दाट होत नाही नॉनव्हेज आमच्या घरामध्ये. म्हणजे एवढं कुणी असं लईच आवडीने म्हणजे हे करतात तसं नाही. दोन आणि तीन दिवसाला खूप रेअरली होतं, छोटे फौजी आल्यावर होतं मात्र, कारण त्यांना लागतं. तर इथं पहा कांदा टोमॅटो घायच्या कामाला काय म्हणतात ना, हे खूप असतं. मीठ सांडलं, पॅकेट सोडता सोडता संपलं होतं, नेमकंच बरणीमध्ये राहिलेलं नव्हतं, तर ते सोडून घेतलं. कांदा टोमॅटो हिरव्या मिरच्या अद्रक थोडंसं पहा मी परतवायला टाकलेलं आहे, थोडं मीठ टाकून छान असं मऊ झालंय आता ते. आणि ग्रेव्हीची भाजी बनवायची म्हटलं ना की मग थोडंसं त्याला आपल्याला थोडी मेहनत करावी लागते. छान होती पण हॉटेल स्टाईल. तर थोडे काजू पण याच्यामध्ये टाकले मी आता. छान असं हे टोमॅटो मऊ होईपर्यंत मी याला परतून घेते आणि परतल्याच्या नंतर याला थंड होण्यासाठी मी साईडला ठेवून देणार आहे. सोपी भाजी, झटकीपट मस्त पटकन होते आणि बिलकुल हॉटेल स्टाईल लागते. फक्त त्याच्यामध्ये थोडेसे काजू टाकले ना किती भारी होती. काजू जर नाही टाकले तर थोडंसं पाणी वगैरे इकडे तिकडे पळायची शक्यतो नाही पळत आपण जर चांगलं जर परतवलं तर. पण चांगलं जर नाही परतवलं तर मग पाणी वेगळं आणि मसाला वेगळा होतो. ते थंड व्हायला मी साईडला ठेवून दिलेलं आहे. हे पूर्णपणे थंड झालं आहे. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते याला. छान अशी फाईन मस्त याची पेस्ट करून घेणार आहे मी मिक्सरच्या भांड्यामधनं. पण थंड झाल्यावरच हे करायचं, नाही तर गरम जर आपण कधी मिक्सरच्या भांड्यामध्ये भरलं ना तर ते अंगावर उडण्याची शक्यता असते. लगेच मिक्सरला लावलं की ते उडतं अंगावरती. तर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी छान अशी अशी पेस्ट करून घेते. लाईट पण गेली नेमकं, आता इन्व्हर्टर पण उतरले, तर थोडं पाच दहा मिनटं लाईटीची वाट पाहावी, येणार आहे लाईट म्हटलं. तोपर्यंत इकडं तुमच्या दाजी म्हटले लिंबू पाणी बनवतो, थोडा सब्जा भिजायला घातलाय. सब्जा खायला अतिशय थंड असतो, थंडीमध्ये तर आता नाही खाल्ला पाहिजे, पण चला कधी मध्ये चालतंय, एवढं पण आपण पाळत बसत नाही कुठल्या गोष्टी. तर मग लिंबू पाणी प्यायचं म्हटले तर म्हटलं चला लिंबू पाणी बनवते. मग लिंबू पाणी बनवायचं म्हटल्याच्या नंतर सब्जाशिवाय लिंबू पाण्याला मजाच नाही पिण्यात, त्यामुळे म्हटलं थोडासा सब्जा इकडे पाच दहा मिनटं साखर विरघळेपर्यंत भिजू घातला म्हणजे भिजून जाईन मस्त असा.
आणि चिया सीड्स आणि सब्जा दोन्ही सेम सेम दिसतात ताईंनो. तर जे चिया सीड्स आहेत ते वजन कमी करण्यास अत्यंत प्रभावशाली एक उपाय आहे चिया सीड्सचा. सकाळ सकाळ रात्रीचं थोडंसं एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचाभर चिया सीड्स जर आपण भिजत ठेवले आणि सकाळी ते पाणी पिलं तर ते जसं ॲपल सायडर व्हिनेगर काम करतं तसं चिया सीड्ससुद्धा काम करतात. तर त्या कशा असतात तुम्हाला मी उद्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये दाखवीन. ते सुद्धा ज्यांना खरोखर वजन कमी करायचं ना त्यांनी सुद्धा त्याचा उपयोग करावा, कारण त्याच्यामध्ये omega omega three fatty acid असतं चिया सीड्समध्ये आणि ते आपलं वजन कमी करण्यास अत्यंत लाभदायी असतं. तर ज्यांना खरंच कमी करायचं तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता वजन कमी करण्याला. लवकरच ती ऑर्डर केलेली बॉटलसुद्धा येईल ॲपल सायडर व्हिनेगरची, तर ती तू तीसुद्धा तुम्हाला मी व्हिडिओ मार्फत आपल्या दाखवेल, तुम्ही ती ऑर्डर करू शकता. तसं तर मार्केटमध्ये वेगळे वेगळे खूप ब्रँड आहे, कुठल्याही ब्रँडचं तुम्ही घेऊ शकता जे की ऑर्गॅनिक आहे, मग मार्चचं किंवा मग जे म्हणजे ऑर्गॅनिक पद्धतीने बनवलं जातं ते घेतलं तर त्याचे रिझल्ट लवकर दिसून येतात, एवढंच सांगायचं मला. पण बऱ्याच काही कन्फ्यूज झालेल्या आहेत की नेमकं कुठलं घ्यावं. रोज व्हिडिओ खाली कमेंट्स असतात ॲपल सायडर व्हिनेगरबद्दल, तर त्यासाठी मी एक बॉटल ऑर्डर केलेली बॉटल ऑर्डर केलेली आहे, तर ती दाखवते ताई आल्याच्या नंतर तुम्ही ती ऑर्डर करू शकता. लागलं तर मी लिंक पण देईन, तुम्ही ती ऑर्डर करा. मग छान त्याचे रिझल्ट आहेत, पण त्याचबरोबर दुसरंही बरंचसं तुम्हाला फॉलो करावं लागेल ताईंनो. फक्त ती बॉटल ॲपल सायडर व्हिनेगर पिल्यानेच वजन कमी होईना असं नाही, पण हा पोटाची चरबी मात्र कमी होती त्याने, बाकी नाही काही पाळलं तरी. तर हे सुंदर असे अँटिक कप पहा तुमच्या दाजींनी आणले होते. सारखं बिझनेसच्या याच्यामुळे कुठं ना कुठं बाहेर त्यांचं जाणं असतं आणि मग काही आवडलं की ते घरात घेऊन येत असतात. तर छान आहे, मस्त याची फिनिशिंग इतकी मला आवडली, सुंदर अगदी. म्हणजे हा जो कलर आहे तो म्हणजे असा हँड पेंट केल्यासारखा वाटतोय, इतका सुंदर आहे. वेगळे वेगळे कलरमध्ये हे कप आहेत, थोडेसे मोठे आहेत, पण आता काय चहा पिणाऱ्यांना जे टी लवर आहेत त्यांना असे मोठेच कप आवडत असेल. मी तर म्हणते याच्यापेक्षा मोठे साईजचे कपामध्ये जरी चहा दिला ना तरी ते पित असतील. तर मग ते कप लावून घेतले. बाराचा सेट आहे, सहाच काढलेत मी वरती आणि सहा ठेवून दिले. कुणी आल्या गेल्यावर लागतं एकदम खूप जास्त पाहुणे आल्याच्या नंतर मग काढावाच लागते. तसे तर तीन चार सेट आहेत वेगळ्या वेगळ्या प्रकारचे, पण त्यांना ते आवडले म्हणून त्यांनी हे कपाचे, हे मोठ्या कपाचा एक सेट आणि छोट्या कपाचा एक सेट ते घेऊन आले. ते म्हटलं चला मग लागतातच, कॉफीला लागतात, मुलांच्या दूधला दूधला लागतात मोठे मोठे कप, आणि बाकी छोटे तर मग चहाला रेग्युलर लागतातच. पण एक बाराचा किंवा मग चोवीसचा एक सेट घरामध्ये ठेवावाच लागतो, कारण कधी काही छोटी मोठी पार्टी किंवा अचानक खूप सारे जण पाहुणे आले ना की मग बारा कप तर लागतातच, वीस वीस लागतात आमच्या इथं कधी कधी. जास्त एकदम कुणीतरी आता सध्या तेवढं पाहुण्यांचं प्रमाण आमच्या इथं कमी झालंय. नाहीतर ज्यावेळेस घर बांधलं ना जंगलविला तर सारखं कोणी ना कोणी पाहायला यायचं, तर अक्षरशः म्हणजे वीस वीस जण एकत्र पाहायला यायचे घर. तर त्यावेळेस मग आम्हाला लागायचे चोवीस चोवीस पंचवीस पंचवीस तीस तीस कप लागायचे. तर आम्ही नंतर नंतर यूज अँड थ्रोचेच सुरू केले होते ठेवायला, कारण मग एवढे दिवसाचे खूप जण यायचे पाहायला, मग असं वाटायचं कोण कंटिन्यू दूध बसणार, मग तेच कप नंतर नंतर आम्ही ठेवले होते. तर चला पनीरची भाजी इथं बनवायला घेतलेली आहे. मस्त लसूण, अद्रक आणि कोथिंबीर पेस्ट करून घेतली जाडसरच मिक्सरमधनं, पाणी नाही टाकलं, तेलात छान अशी परतवली. आणि त्याच तेलामध्ये पहा मी इथं सगळी ग्रेव्ही जी थंड झालेली मी वाटली होती ना ती ग्रेव्ही इथं परतून घेते. तर आता ही ग्रेव्ही मस्त तेल सुटेपर्यंत छान अशी परतून घेणार आहे मी, अगदी त्याचं तेल सुटलं पाहिजे तोपर्यंत. आता ग्रेव्हीच्या भाज्या काही जण म्हणतात की आंबट लागतात टोमॅटोने किंवा मग हॉटेल स्टाईल टेस्ट येत नाही, तर त्याचं रिझन मेन हेच आहे ताईंनो की त्याला आपण तेल सुटेपर्यंत पेशन्सफुली परतवावं लागतं. पेशन्सफुली जर परतवलं तर ग्रेव्हीच्या भाज्या छान होतात एकदम. कारण आपण म्हणतो कधी की अरे मी अमक्याने दाखवलेली रेसिपी ट्राय केली, मी तमक्याने दाखवलेली रेसिपी ट्राय केली, पण माझी तशी झालीच नाही किंवा मग टेस्ट तशी आली नाही. तर मेन कारण तेच असतं की आपल्यामध्ये पेशन्स नसतात, आपण वाट पाहत नाही, टाईम देत नाही. आपण सगळे मसाले तेच काढतो, तेल वापरतो, मीठ वापरतो, जे जे इन्ग्रेडियंट्स किंवा जे जे साहित्य समोर रेसिपीमध्ये दाखवलं ते सगळं वापरतो. मग कमी कुठं पडती ती आपल्या मेहनतीमध्ये किंवा टायमामध्ये. आपण टाईम देत नाही, पटपट पटपट करायच्या मागं लागतो, करून मोकळं व्हायच्या. तर तसं न करता थोडासा टाईम देऊन जर बनवलं तर छान होतं. त्याच्यामध्ये मी लाल तिखट, धनिया पावडर आणि पनीर मसाला मिक्स केला आहे ताईंनो. बघा किती छान तेल सुटले सगळ्या ग्रेव्हीला, अगदी मस्त साईडने सगळं. म्हणजे हे छान अशी परतली एकदम परफेक्ट आहे. आता हॉटेलच्या भाज्या आपण ज्यावेळेस खातो त्या खूप आवडीने खातो का, तर त्या टेस्टी लागतात. तर मग छान अशी परतवली की बरोबर हॉटेल स्टाईल याची टेस्ट येते. आता दुसरं एक महत्त्वाची गोष्ट की याच्यामध्ये मी साईडला पाणी ठेवले पहा गरम व्हायला. करंगोळीने पाणी चेक केलं, थोडंसं पाणी गरम झाले, गरम पाणी मी याच्यामध्ये ॲड करते. आपण ती एक चुकचुकी करतो कधी कधी भाज्यांमध्ये की सगळं करतो आणि गरम गार पाणी बचकन त्याच्यामध्ये ओतून देतो. मग ते सगळी एवढी मेहनत केलेली सगळे त्याच्यावरती पाणी फिरतं, भाजीला जी टेस्ट आली ती पण निघून जाते एकदम गार पाण्याच्या कॉन्टॅक्टमध्ये मसाले आल्याच्या नंतर. त्याच्यामुळे गरम पाणी कधीही कुठल्याही भाजीत ॲड केलं की त्याचा रंग मेंटेन राहतो, टेस्ट मेंटेन राहते. तर भाजी छान अशी ग्रेव्ही छान अशी उकळली, त्याच्यामध्ये मी पनीरचे क्यूब कट करून टाकून दिले. आता पनीर टाकल्याच्या नंतर मी फक्त दोन ते तीन मिनटं उकळवणार आहे, जास्त वेळ नाही, कारण जास्त वेळ जर मी उकळवली तर पनीरचे क्यूब हार्ड होऊ शकतात तुकडे, त्याच्यामुळे मी जास्त वेळ उकळू देणार नाही, बंद करून टाकले. आता इकडं म्हटलं पटकन वरणाला तडका देऊन घ्यावा, म्हणजे फोडणी देऊन घ्यावी. जिरे, मोहरी, लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर वरणामध्ये काय टाकतात ते सगळ्यांनाच माहिती आहे.
द्यायचा नाही. संध्याकाळी देऊ तवा.
इथे मी टाकून दिले. टोमॅटो मी शिजतानाच टाकत असते, पण आज विसरले म्हणून मग तिकडं साईडला परतायला ठेवले. पहा मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. आपण आपल्या मर्जीने पाणी जितकं पाहिजे तितकं करू शकतो, पण जास्त पातळ ही चांगली लागत नाही, थोडीशी थिकच चांगली लागते. आता याच्यामध्ये आपण सिमला मिर्च पण थोडी ॲड करू शकतो, थोडेसे काजू पण टाकू शकतो, काही करू शकतो. Same as it is ग्रे ग्रेव्ही आपण दुसऱ्या भाज्यांना पण वापरू शकतो. तर इथं पहा वरण शिजून ठेवलं होतं, पण त्याच्यात मी टोमॅटो शिजतानाच टाकते. हळद, मीठ आणि तेल आणि टोमॅटो कट करून शिजतानाच टाकत असते, पण ते नेमकं आज विसरले मी टाकायला.
मग टोमॅटो कट करून मग मी वरण परतून घेऊन इथं टाकले. वरण थोडंसं आता उकळून घेते. टाकल्याच्या नंतर आमचा आर्यन फुलं आणायला चालला. आज हार आणला नाही, सकाळ सकाळ गेलं नाही कुणी, तर म्हणलं मग फुलंच ठेवावे, कारण अक्कांच्या फोटो पुढं फुलं ठेवायला पाहिजे होते. चला संध्याकाळचा टायमिंग झालाय आणि आमचे दोन कार्टूनचं इथं संध्याकाळ झाली की यांना भूक लागती. मग काही ना काही इथं गार्डन मध्ये यांची छोटी पार्टी चलती. इथं का काय बनवून दिलं यांना हे स्नॅक्स मकेन्सचे एक पॅकेट होतं फ्रीजमध्ये, दोघ जण खातात.
मकेन.
आर्यन आर्यन नाही खात, ते जिम मेंबर झालाय ते आणि हे सगळं.
चीज असते याच्या आतमध्ये. चीज असतो याच्या आतमध्ये.
हा हो हा, हे बघा हे चिंटू साहेब बी आले, हकल त्याला, नाही त्याला ते नाही खाणार.
हा. ओ.
हा ते नाही खाणार.
बघ.
चिंटू इकडे शेपूट हलवायला लागलाय, त्याला वाटतं मला पण द्यावा. थोडस बघ टाकून रुद्र, पण ते नाही खाणार. साईड लाव.
चलो चक्र नाही खाते हा, खाल्लं खाल्लं.
अरे खातोय आता, ते तुम्हाला खाऊन देणार नाही. त्याला जर आवडलं ना, गरम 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 लागलं आहे ना चिंटू, तोंड भाजलं चिंटूचा आमच्या. हा थंड व्हायची वाडा बघतेत साहेब. स्वीटी नाही बिचारी आपली. स्वीटी तू का म्हणून बसली का बाई अशी? हा चल इकडे. स्वीटी लय सुकली आमची, खराब पण झाली, जेवण करत नाही, डॉक्टर बोलावलाय, सगळं केलं, पण काय माहिती हे तिच्या मागून येऊन बघा तीनच महिन्याचा आहे, पण कसा झालाय केवढा, आणि ती बारीक होत चालली. काय काही खायला द्या तिला, ती नकोच म्हणायला लागली खायला. एवढ्यात काय होतंय काय माहिती तिला.
चिकन सोडून, चिकन सोडून.
हा नाही खात चिकन पण नाही खात, काहीच नाही खाऊ राहिली ती. सुकून गेली नसते, अजिबात ऍक्टिव्ह नाही राहिली. काय होतंय तुला? तिला जमताच्या गोळ्या दिल्या, सगळं गेलं. हे चपाती कोण टाकलं रे इथं? हा ते चुरून चंदन कस्तुरीला द्यावं लागून कोणी फेकलं इथं? शेटू बोलल्यावर तेवढं शेपूट हलवायचं काम करतात मॅडम, पण फार बारीक होऊन गेली. अगं तुझ्यापेक्षा ते चिंटू मोठा झाला ना बाई. हा तेवढंच काम करते फक्त, फार हे होऊन गेली. खायचं प्यायचंच कळा ना तिला, आणि काय. ओके इकडं आला, इकडं टाकऱ्या टाकऱ्या. <laughs> ए चिंटू खाल्लं का तू? आला खाऊन? खाऊन आला का? परत गेला त्यांच्याकडे खायला. ए लय नका देऊ बरं त्याला, ते चांगलं नाही, चीज आहे त्याच्यासाठी.
आता मी नाही येणार.
देऊ नको ना आता, नाही कधी त्याला हाकलून द्या तिथून बास. त्याला त्याची पेडिग्री द्या. मस्त वातावरण झालंय पहा संध्याकाळी छान अगदी. आणि संध्याकाळ झाली की यांना काही ना काही इथं चहा खारी म्हणा, बिस्किट म्हणा, काही ना काही येऊन बसणार इथं. हा त्यांच्यात असतोच मधी मधी खायला भांडून, आणि इथं बसून खात राहते ती दोघं जण. अरे ना आपला आत्महत्याचा अभ्यास चालतो, थोड्या वेळ बसतीन आता, मग यांचा अभ्यास, आमचा स्वयंपाक, संध्याकाळचं रुटीन सुरू होईन आता. इथलची लाईट नाही लावली बाहेर आर्यन, गार्डनची लाईट लावली अरे बाहेरची.
अर्ध्या लाईटी लागतायत, अर्ध्या नाही. आता हॉलची लाईट लागा ना, बाकी सगळ्या रूमच्या लाईट लागल्यात, वरच्या लागल्यात, नेमकं हॉलची किचनची लागा ना, सॉरी हॉलची लागती. अर्ध्या अर्ध्या लाईटी लागू राहिल्यात, काय माहित.
गरीब आहे आणि बघतोय.
गरीबानी बघ ना.
गरीबवानीच बघत तो का आली लाईट है का?
बाबा बोले.
बाबा बसा इथं, जेवून थोडा बाबा संग टापा मारा, गप्पा मारा आणि मग या. अयो रिंग खाल्ली काय तुम्ही?
आहे ना मग दोन सोडले.
हा हा ना, बाबा पण आले.
आले लाईट
थंडी सुरू झाली आता चांगलीच आहे ना बाबा?
हा ना.
चांगलीच थंडी वाजायला लागली आता. बाबाला दे रे एक. बाबा खा त्यांच्या बरोबर बसून चावलं तर.
काय
ए बाबाला दे ना एक.
काय
खा, काय असन ते खायचं आपलं.
One two three four one two.
तुम्ही असं भाजी चपाती नाही मोजणार नाही होय पोरांनो?
हा
अरे बाबाला दे एक.
जाऊ दे, काय जाती काय जात.
हा धर तुझं, धर तुझं.
मला नको खा तू, मला नाही खायचं.
उय.
बरं आवरा पटापटा आवरा, आता अभ्यासाला बसायचं जाऊन दे.
तो चार आहेत, मग तीन आहेत.
हे काय मग हातातलं चार पागल बुद्धू.
या रे खांदे खाना गड्या नको,
अभ्यासाला नाही तसं, भाजी चपातीला दुसरा अभ्यासाला नाही तसं म्हणत नाही.
गड्या नको.
हा हे अशा खायची बरोबरी करतात लगेच, तुला जास्त मला कमी, पण अभ्यासाच्या बाबतीत नाही अशी त्यांची बरोबरी चालायची. किंवा मग भाजी चपाती खायची आता. का म्हणून त्याला दिलं काय बाबाने? हा
मग काय केलं ते नाही काय खायला लागलं पळालं.
ते तसंच बोकतोय.
अरे अरे शॉक.
अर्ध्या नेमकं लाईटींला बाहेरच्या लागल्यात, कुठल्या नाही, इकडे याच्या रूमची लागली. माझा दादा आतमध्ये आतमध्ये इकडे भांडे लावितोय किचन मध्ये, राडा पाडल्यावर त्याला देखवत नाही. नाही लागत ना भाऊ लाईटी? हे काय अशा होऊ राहिल्यात सगळ्या, वरच्या लागल्यात सगळ्या, इथंच काय झालं काय माहिती. ध्रुवबाळ आज रुसून बसलंय. ध्रुवबाळाला एक चटकन फटका दिला मी आज. कमून दिला ध्रुवबाळ सांग, कमून आणलं तुला आईने आज? होय रे, अर्ध्या तासापासून मोबाईल बघत होता, गेम खेळत होता म्हणून फटकावला.
गेम नाही, गेम नाही.
मग काय करत होता,
बघत होता.
काय बघत होता तू? युट्यूब. युट्यूब पण नाही बघायचं, मोबाईल डोळ्या खराब होते. चिंता आज नका करू, आईने लई शॉपिंग करून आणली ती बघा.
हा बघा काय काय शॉपिंग आहे बघ. नाईट ड्रेस आणलेत किती छान. हे कोणासाठी, हे कोणासाठी आणले?
ते आता दोन आणले ध्रुवसाठी बर का, दोन आणले वेदूसाठी.
दोन नाही ना, दोन नाही.
मग सहा नंबर तर वेदूचाच असणार आहे, सात नंबर ध्रुव बाळाचा असणार आहे.
हा
वाव किती छान कार्टून येत रे याच्यावरती.
हे माझं आहे दोन.
बघ बरं, आज ध्रुव सगळ्यात जास्त शॉपिंग करून आणलेली आईने.
हा हे बघा छान आहे.
आणि परीच्या परीचा बघत होती साईजचा, परीला भेटलाच नाही.
कितीला बसले? छान आहे बघ.
कॉटनची पण आता थंडीत काय पण आता घेतले आवडले म्हणल्यावर चला कमी रेंजनी पण होते आणि घेऊन टाकले.
मोठे.
नाही बाळा,
ताई तू आणले एवढे हौसानी, पण हे पोरग बघ ना तू दोन दिवसात त्याच्यावर डाग वगैरे पाडून मोकळा होऊन जाणार तू बाई.
झोपायलाच घालायचे, सकाळी काढून टाकायचे. आर्यन घालायचा बाई लहानपणी आमचा आर्यन कंटिन्यू त्याला झोप येत नसं नाईट ड्रेस शिवाय. दोन चार पाच होते त्याला आणून ठेवलेले, बरेच वर्ष झालीच आता.
धर ध्रुव बाळ, हे दोन तुझे. रुद्र धर बाबा तुझा, हे घे.
हे हे वेदूला आणले तर, आणि हे ध्रुवलाच टी शर्ट बघ छान आहेत.
हम्म हे बघा ध्रुव बघ बाळ तुझा टी शर्ट किती सुंदर आहे.
हे गरम म्हणलं आता थंडीची चांगले आहेत.
उद्या चिल्ड्रन्स डे आहे ना, कोणतं घालून जायचं तुला, ग्रे का पीच, कुठल्या कलरचं घालायचं?
सांग
उद्या सिव्हिल ड्रेस आहे त्यांना, कोणतं हे का हे कुठलं?
कोणतं घालायचं सांग. हे घालायचं.
बर याच्यावर ब्ल्यू पॅन्ट.
Thank you नाही म्हणलं तुम्हाला, नीट म्हण thank you.
Thank you. Thank you.
पप्पी दे मग चल. अगं बाई अगं बाई.
आमची आता आज मगाशी जसं ताई म्हणली असं लाईट जाय जाय, आज त्याच्यामुळे डिस्पॅचिंगचा लोड पण होता.
हा हे काय, हे पण आणलंय ध्रुवला मी. अगं हे बघा पडलं खाली, हे पण ध्रुवला आणलंय. परत टाक बाळा त्याच्यामध्ये, परत टाक. हे बघा ते हायवे रोडवरती बरंच वेगळ्या वेगळ्या प्रकारचे खेळणे विकायला असते, तर हे पण एक आणलं होतं, मस्त आहे हे पण खेळायला.
तर चला दोघ जण गेले तर वरती आता झोपण्यासाठी. आज आमच्या अक्कांचा महिना होता, तर सकाळी जसं अगोदर तुम्हाला ताईने सांगितलंच असन, तर सकाळी जेवण वगैरे सगळे झाले, मावश्या आल्या पण आणि गेल्या पण. तर खरं तर कामाच्या नादी लागलो, तर त्याच्यामुळं मावशींना पण तुम्हाला दाखवणं झालं नाही, कारण की मग दरवेळेस आलं की मी तुम्हाला दाखवीत असते की मावश्या आल्या असं तसं. पण आज म्हणजे नुसती धावपळ होती, असं झालं होतं की बाबा कधी काम कंप्लीट करीन आणि कधी नाही असं. त्याच्यामुळं गडबडच्या नादामध्ये व्हिडिओ घ्यायला दिवसभर जमलंही नाही. तर हे बघा ताई गेली आमची कुलूप लावायला, कारण की आता झोपायच्या आधी सगळं गेटला कुलूप वगैरे लावत असतो आम्ही. सगळं किर्र अंधार आहे, कारण सगळ्या लाईटी अजिबात लागलेल्या नाहीये, कुडालच्या लागल्यात कुडालच्या नाही लागल्या, त्याच्यामुळं डीम आहे लाईट, ये जा ये जा करते, म्हणजे एक दोन याच्यावरती बद बदली करावं लागते, single piece double piece three piece असं. चंदन कस्तुरी बघा एकमेकाच्या मागं कसे पळू राहिले ते बघा, हे बघा. आणि त्यांच्यासोबत चिंटू पण आहे, ते बघा खेळायचं काम चाललंय. तर चला गेट लावायला आलो, लावू ग कुलूप, कारण की लावाच लागतंय रोज. ए तुम्ही काय बाहेर नाही जायचं बाबा हो तुम्हाला आता. ते बघा ते बी दोघ जण आले. यांच्या दोघांचं असं आहे की जोपर्यंत मी झोपत नाही तोपर्यंत ते दोघं झोपतच नाहीत. त्यांना मीच लागते दोघांना बी, ध्रुवाला तर लागते लागते पण रुद्राला पण लागते. कधी आपण म्हणलं जा झोपा, नको म्हणतो मावशी तू चल ना. ते बघा आले. अरे कशाला आले तुम्ही?
हे मंदिराचं बंद करते मी दरवाजा मंदिराचा.
हा हं. कशाला आले खाली? ए चिंटू, तर रात्री तर इतके कुत्रे भोकत होते, बापरे बापरे बापरे. आमचा चिंटू तर अं, म्हणजे पार काय करावं आणि काय नाही. आम्हाला रात्री तिघांना पण झोप नाही. अं, घराच्या पाठीमागं जायचा, ह्या साईडला यायचा, त्या साईडला जायचा, लय भोकत होता. त्याच्यानंतर आम्हाला झोपच नाही आली तिघांना पण. तर अं, मग काय माहिती का भोकत होता, काय त्याचं कारण समजलंच नाही. पण आता वस्तीवरती इथं म्हणतात की बाबा बिब बिबट्या आला होता आणि बिबट्या वस्तीवरती म्हणजे इथं चालूच आहे त्यांचं आणि सगळीकडे त्यांचा सुळसुळाट सुटलाय. त्याच्यातली ते गत झालेली सगळी, त्याच्यामुळेच भोकत होते. मग रात्रीचं झोप नाही आणि काहीच नाही. काय झोपायचंय का नाही आज? चला वा घरी, चला लवकर.
आता
इथं वस्तीवरती तर अं, हे काय आता ब- या पोरांना माहिती आणि मला नाही माहिती बघा, कारण दिवसभर <laughs> कामाच्या याच्यामध्ये एवढं बिझी ना की काय ऐकायला कोणाचं दिले हे नाही ते नाही. तिथे पोरं सांगते ते की पप्पा सांगत होते की इकडं वस्तीवरतीच एका जणाचं कुत्रं खाल्लं म्हणून बिबट्यानी. रात्रीचीच गोष्ट आहे ही आणि त्याच्यामुळेच कुत्रे भोकत होते. तर बघा म्हणजे अवघड झाले. तर अं, बिबट्याचा हा प्रकार आता काय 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 ऐकायला येतंय, लहान मुलांचा जीव घेणं, का त्याच्यानंतर अं, जे दिसन ते त्यांना ते त्यांचा जसा सुळसुळाट सुटलाय सगळीकडेच. चला असो, तू काय ऐकतोय? नाही येणार गेटच्या आत घुसन का काय बाई बिबट्या? हा चला पळा पळा लवकर.
गरमी राहिला आमच्याकडे, गोळे निवडून टाकेन.
हा का
घरी जाऊस तर आपल्याला गोळी खाऊन.
कुठे आहे तुझ्याकडं गन बघू? ती हा डॅडीकडे आहे ना.
डॅडीकडे आहे ना तिकडे.
आणि तुझ्या खेळण्याची गन?
हा तिकडे जाऊस तर ते जाऊन देऊ का त्यावर? खाण्याची गरज नाही, वरून आणायचं डायरेक्ट, वरून वरून हेडशॉट आणायचं सगळ्यांना.
हा का? बरं बरं चला.
एक दिवसातच खतम.
त्याला लय आवडली ड्रेस कलरफुल, पोरांच्या अंगावरच उड्या मारतोय. परत आता झोपून घ्या, उशीर झालाय लई, दहा वाजत आले असते आणि यांच्या दोघांचा झोपायचा टाइम होऊन गेलेला आहे. चला चला पटकन.
चला आहे पोरांनो, चला ना.
मी एकदा घरी आले परत गेले तरी गेटवरच बिबट्या का आणि बिबट्या रामावून यांचं चाललंय. कुलूप लावून मंदिरात बंद करून आले, परत आले, परत गेले. हम्म सगळे झोपायला आता पटकन.
चला.
चला ताईंनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबूयात, भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद सगळ्यांना.
आणि बाय बाय, इथे आहे मी.
हा हा, बाय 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 बाय.